सिल्लोड शहरातील आठवडी बाजार फक्त दोन वाजेपर्यंत राहणार सुरू. आज दिनांक पाच एप्रिल दुपारी तीन वाजून तीस मिनिटांनी माध्यमांना मिळालेली माहिती अशी की, सिल्लोड नगरपालिका व सिल्लोड शहर पोलिसांनी माध्यमांना दिलेली माहिती अशी की, दिनांक सहा एप्रिल रोजी रामनवमी सण असल्याने व मिरवणुकीच्या अनुषंगाने सिल्लोड शहरातील आठवडी बाजार हा फक्त दोन वाजेपर्यंत सुरू असणार आहे. याची नोंद सदरील बाजारसाठी येणाऱ्या नागरिकांनी घ्यावी. तसेच सिल्लोड शहर पोलीस व नगरपालिकेच्या वतीने सदरील सूचना माध्यमांद्वारे नागरिकांना देण्यात येत आहे. सदरील आठवडी बाजार हा फक्त दोन वाजेपर्यंतच असणार असून शहरातील व्यापारी व शेतकऱ्यांनी सदरील आठवडी बाजारानिमित्त जास्त गर्दी करू नये, असे सूचना सिल्लोड शहर पोलीस व नगरपालिकेच्या वतीने देण्यात आल्या आहे.